नमस्ते सर, कुठून आले तुम्ही?
धुळ्याहून आले.
नाव काय आपलं?
रुपाली.
नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
हात माझा खूपच दुखत होता.
ओके. आणि हा कधीपासून त्रास होता तुम्हाला?
मला दीड वर्षापासून खूप त्रास.
बरं, याच्यावर किती दवाखाने केले तुम्ही?
अं, तीन.
तीन केले.
धुळ्यातच.
म्हणजे डॉक्टरांनी काय सांगितलं होतं नेमकं?
काय नाही, तेच नस दाबली जाते.
ओके. आणि किती दिवस ट्रीटमेंट चालू होतं तिकडे?
अं, तरी दोन तीन महिने केले मी.
दोन तीन महिने.
बाळ लहान होतं म्हणून.
मग काही तिकडे काही फरक पडला का काही?
जेवढं मेडिसिन घेतलं का तात्पुरतं.
हां, तोपर्यंत.
हो.
आता इकडे आल्यानंतर मी काही तुम्हाला गोळ्या औषध दिल्या का?
नाही.
काहीच नाही दिलं.
नाही.
काय फरक जाणवतोय तुम्हाला?
बऱ्यापैकी जाणवतोय सर.
बऱ्यापैकी जाणवतोय.
हो.
ठीक आहे. आता झालं काय होतं, तुमच्या मानेमध्ये गॅप पडलेला, तिची वरती खाली सरकली आणि ती गादी बाहेर आली.
हो.
पण हे जर तुम्ही बाहेर चेकअपसाठी गेले तर कोणत्याही डॉक्टरकडे गेल्यानंतर त्यांना एम आर आय केल्याशिवाय हा ही गोष्ट समजत नाही.
हं. हो.
हेच आल्यानंतर मी तुम्हाला ना एम आर आय बघता, ना एम आर आय करता, ना एक्सरे करता तुम्हाला हा कोणत्या ठिकाणी गॅप पडला आहे, कोणत्या ठिकाणची गादी सरकली, कशी नस दबली जाते, गॅप कसा पडतो, हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगितलं.
हो.
प्लस सांगितलं तर सांगितलं, त्याची आपण प्रोसेस पण केली आणि त्याच्यात तुम्हाला न मेडिसिन देता रिझल्ट पण दिला, बरोबर.
हो. हो.
पण हे तुम्ही भारतात कोणत्याही डॉक्टरकडे गेले ही अशी प्रोसेस कोणीही करत नाही.
नाही.
पहिल्या दिवशी तुम्हाला पेन किलर, स्टेरॉइड वगैरे दिलं जातं आणि त्याचा तो इम्पॅक्ट बॉडीवरती होतो आणि ते काय होतं, ते टेम्पररी रिझल्ट होतो.
हो.
आणि आपण काय करतो, जी प्रोसेस करतो त्याच्याने परमनंटली रिझल्ट होतो. पण तुम्हाला हा रिझल्ट परमनंटली ठेवण्यासाठी याला काही नियम पद्धती, म्हणजे उशी जास्त घेणं, त्या खांद्यावर झोपणं, हाताला घटना देणं बंद ठेवायचं.
हो. हो.
या गोष्टीचं लक्षात ठेवायला मरेपर्यंत त्रास होणार, समजलं.
हो.
पण हा जो आजार आहे आपल्याला परमनंटली बरा होतो, पण नियमात राहणार. हे जर तुम्ही बाहेर गेले असते, एम आर आयला सात आठ हजार रुपये खर्च आला असता, मेडिसिनचा हजार दीड हजार रुपये खर्च आला असता, गोळ्या औषधाचा दोन तीन हजार रुपये खर्च आला असता, डॉक्टरचे चार पाचशे रुपये परत एका सेटिंगचे, असं जर तुम्ही पकडलं ते दहा पंधरा हजार रुपयातून घुसून जातं आणि त्याच्यात रिझल्ट भेटत नाही.
हो. हो. हो, बरोबर.
ऑलरेडी तुम्ही हेच करत होते याच्यात,
हो. हो, तेच चालू होतं.
बरोबर. म्हणजे एवढं करून काय उपयोग झाला?
काहीच झालं नाही.
हेच तुम्ही माझ्याकडे दोन तीन दिवसात ते आले, हां, उपयोग झाला.
जो त्रास आहे तोच होत होता.
ते तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर तुमच्या समोर आहे रिझल्ट काय समज.
हो.
फक्त सांगितलेल्या नियमात पाळायचे, सगळं मी रेकॉर्डिंग करून माझ्या चॅनलसाठी म्हणून नंतर करून घ्या.
हो.
Body loss. आता तुमचं इथून ब्लड सर्क्युलेशन हाताला होत नव्हतं, बरोबर.
हो.
याच्यामुळे तुमचं अर्ध डोकं पण दुखायचं, मान पण दुखायची, छाती दुखायची आणि हात पण दुखायचे.
हो. हो. हो.
फक्त इथे उशी इथून पुढे झोपायचं नाही.
नाही.
उशीर झोपा, माझ्याकडे तोंड करा, एका कानात झोपायचं. अच्छा, रिलॅक्स. पाय इकडे करा डोकं.
इकडे पण करा अशा. रिलॅक्स. खालचा पाय पाय इकडे करा, मांडी घाला तिकडे दोन, तिकडे दोन करा, फिरा पूर्ण असं. बस. Body relax.
आमचे दोन पेशंट येतात का? कधी येतात?
ओके, चालू.
किती सोशल मीडिया माझे ग्रुप आहेत.